तर आज सकाळ सकाळी माझं माझ्या नवऱ्याचं लय कडाक्याचं भांडण झालं. आणि भांडणाचं कारण काय असेल की रात्री झोपताना बदाम भिजवायचे राहिले होते, त्याच्याने जरा स्मरणशक्ती वाढते म्हणून ते म्हणत होते की तू रोज बदाम खात जा आणि मला पण देत जा. पण माझं स्मरण कुठे गेले काय माहिती, माझ्या लक्षातच नाही राहिलं. आणि मग आज भांडणं झाले म्हणून मग नवऱ्याच्या आवडतीची अख्ख्या मसूरची भाजी केली, त्यात भरपूर सारा कांदा आणि लसूण टाकायचा, खूप छान होते बरं का. शेवटी म्हणतात ना, माणसाच्या प्रेमाची जागा पोटातनंच चालू होते, त्यामुळे मग नवऱ्याची आवडती अख्ख्या मसूरची भाजी केली होती. काय रे पिलो?
तुझ्या पाया पडतो, देवाच्या पाया पडतो.
हा, आमचं बाळ लय शान आहे, रोज मम्मीच्या देवाच्या पाया पडून जातो. सुखी राहा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ.
त्यानंतर अर्णवला शाळेत सोडले आणि घरी आले आणि माझ्या बागेतून झाडाची खूप छान अशी जास्वंदाची फुलं देवाला वाहिली. आणि देवाला मी रोज एकच मागते की देवा माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर. आणि मग माझं पार्सल रिसीव्ह झालं. तर एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी झाली की मी पार्सल काल संध्याकाळी ऑर्डर केलं होतं आणि आज सकाळी अकरा वाजता आले. तर बघूयात यात काय आहे. तर ॲक्च्युली मी ह्याच्यात मागवलं होतं फॅब्रिक पेंटिंग. तुम्हाला माहिती आहे मला पेंटिंग करायला किती आवडतं आणि आता नवरात्री आलेली आहे, त्यामुळे मी माझ्या ब्लाऊजवरती थोडंसं देवीचं वर्क करणार आहे आणि थोडंसं पेंटिंग वगैरे शिकणार आहे. त्यासाठी मी छान असे फॅब्रिक पेंटिंगचे पेंट्स मागवले. तर आज दुपारी साड्यांचा पसारा काढला होता, कारण गणपतीत साड्या घालून तशाच न घडी घालता मी टाकून दिल्या होत्या आणि मला खूप गोष्टी टापटीप लागतात, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित बॅगमध्ये पॅक केलं आणि काही साड्या इस्त्री करायच्या होत्या, त्यामुळे ते इस्त्री करून व्यवस्थित ठेवून दिल्या. आणि मग मला अर्जंट असा अपार्टमेंटमधून कॉल आला, मेघा लवकर इकडे ये, थोडंसं काम आहे. मग बाळाला भेटले आणि गेले अपार्टमेंटमध्ये वरती. तर बघते तर काय, माझी खास अशी मैत्रीण खूप दिवसांनी मला भेटायला आली होती.
हाय मेघा, काय किती दिवसांनी आली? कशी आहेत? बरी?
मी मस्त आहे.
मी पण मस्त आहे.
चला फ्रेंड्स,
माझं होते पण कर लय तुला मया आहे ना.
त्यानंतर खूप दिवसांनी खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि मग छान असं जेवण केलं पोट भरून. आणि वातावरण बघ कसलं भारी.